राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: मांजरी लक्ष्मी दहिवडी आंधळगाव पाठखळ हाजापूर भाळवणी तळसंगी ते राष्ट्रीय महामार्ग 561 अ ला मिळणारा रस्ता. या रस्त्यावरून उसाची वाहतूक मोठ्या प्रमाणावर होते. तसेच मंगळवेढा हे ज्वारीचे कोठार म्हणून प्रसिद्ध असलेले ठिकाण या रस्त्याच्या जवळ आहे. त्यामुळे ज्वारीच्या वाहतुकीसाठीही या रस्त्याचा उपयोग होत आहे. रस्त्याच्या कामामुळे पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांचा प्रवास सुकर झाला आहे.
आज आपल्या गावात जे रस्त्याचं रुंदीकरण झालं, जो त्रास सहन करावा लागत होता खड्ड्याचा, तो आज पूर्णतःपणे बंद झालेला आहे. जे बांधकाम विभागाचं मी पूर्णतः आभारी आहे की त्यांनी असंच पुढे प्रगती करत राहू. आम्ही पूर्णतः तळसंगी गावाकडून आपलं पूर्ण बांधकाम विभागाचं आभारी आहे. त्यांनी असंच कामगिरी करत राहू. Ravindra Chavan साहेबांचंही पूर्णतः मी आभार व्यक्त करतो.
आणि याची रुंदी पण वाढल्यामुळे आता सोयीस्कर झालेला आहे रस्ता आणि डबल लाईन झाल्यामुळे काय अडचण नाही, व्यवस्थित जाता येतं, व्यवस्थित येता येतं, वेळेत पोहोचतं. रस्ता झाल्यापासून बरेचसे फायदे झालेले आहेत. गावात व्यापार धंदे वाढलेले आहेत, गावातलं दळणवळण वाढलेलं आहे. पहिला हा रस्ता तळसंगी ते मंगळवेढा जाण्यासाठी अर्धा तास लागत होता, आता 10 मिनिटात पोहोचतोय.
श्री क्षेत्र देहू आळंदी नेवासा पालखीतळ मार्ग विकास आराखड्याअंतर्गत पंढरपूर येथील कोर्टी ते वाखरी रस्ता, कराड चौक ते बाह्यवळण असा हा रस्ता असून यामुळे वाहतुकीची कोंडी दूर होण्यास मदत झाली आहे. वारीच्या काळात येणाऱ्या भाविकांनाही या रस्त्याचा उपयोग होत आहे.
पहिले तरी इथून बाहेर निघाला तरी अर्धा तास लागत होता बाहेर पडायला. आता लवकर जात. रोडच्या कडेला झाडं वगैरे भरपूर होते, आता व्यवस्थित झालेलं आहे.
वाणी चिंचाळे भोसे रेड्डे निंबोणी मरिआई चौक जित्ती येड्राव मरवडे रस्ता. भोसे हे मंगळवेढा तालुक्यातील महत्त्वाचे व्यापाराचे ठिकाण आहे. भोसे येथे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि पशुवैद्यकीय दवाखाना आहे. या रस्त्याच्या कामामुळे आजूबाजूच्या खेड्यातील लोकांना भोसे येथे जाण्यास चांगला रस्ता मिळाला आहे.
हा आधी खूप खराब होता रस्ता, पण ज्यावेळेस हा रस्ता तयार झाला, रेड्डे आणि भोसे मार्ग चांगल्या पद्धतीने आता आणि खूप कमी टाइम लागतोय आता जायला. आणि पहिले कमीत कमी पाऊण तास लागायचा, आता हा रस्ता चांगला झाल्यामुळे अर्धा तास तरी लागतो. खूप असं म्हणजे जे इमर्जन्सी सर्व्हिस असेल किंवा एखादं भोसे आपल्या PHC ला जाण्याचे जे काय रुग्णवाहिका असेल, हे असेल, हे जरा सेवा आता चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
पहिला रस्ता भरपूर खराब रस्ता होता, खड्डे वगैरे होते रस्त्यावरती. रस्ता खराब असताना एमर्जन्सी सेवा हॉस्पिटलला जाण्या येण्यासाठी त्रास होत होता. आता झाल्यामुळे तो व्यवस्थित झालेला आहे. शाळेतली मुलं, शेतकरी यांना त्रास होत होता. हा रस्ता झाल्याबद्दल Ravindra Chavan साहेब यांचे मी आभार मानतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे पंढरपूर मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.